दादा नमस्कार.
नमस्कार.
आज या भव्य दिव्य मैदानामध्ये मला वाटतं आपला सर्जा आणि कॉकटेल पलाला अ, कितवा क्रमांक झाले, काय सांगाल?
काय निकाल आला नाही, पण मला असं वाटतं चौथा क्रमांक असेल गुलालाचा.
चौथा क्रमांक असेल. अ, सेमीला पण गाडी खूप चांगली पळाली होती. कुठेतरी प्रेक्षकांच्या मनात आज अ, असा होता की ही गाडी एक नंबर करील, पण एक अपयश आलं. पण अपयश बोलतापेक्षा आज गुलाल सुद्धा भेटलाय, काय बोलाल?
काय नाही, सेमीला चारही बैल आपलेच होते, सर्व चारही छोटं भाव चारही नंदी आपलेच आहेत. त्याच्याबद्दल काय नाही, चारही बैल अतिशय सुंदर पळाली. थोडासा टोन सर्जाने लावला, निकाल घेतला.
अ, जो आपला सुंदर सोबत नियोजन केला कॉकटेल सोबत, काय सांगाल, कधी नियोजन केलं?
काय नाही, जगदीश आणि पिंटू शेटचं बोलणं झालं होतं का अशी अशी गाडी आणू, ती गाडी आणली गेली.
विशेष ना गटाला पण चांगला निकाल घेतला, सेमीला पण चांगला निकाल घेतला. ड्रायव्हर विषयी काय बोलाल?
ड्रायव्हर सनी ड्रायव्हर अतिशय सुंदर गाडी हाकलतो. त्याच्या मागे पण त्यांनी एक गाडी हाकली, तो एक नंबर केलेला आणि गाडी तो अतिशय सुंदर हाकलतो, त्याच्याबद्दल काही विशेष नाही.
आज या भव्य दिव्य मैदानामध्ये जो नियोजन केलं होतं आयोजकांनी, खरोखर एक शेतकऱ्याचा विचार करून पाच लाखाची एक रक्कम, एक मोठ्या रकमेचा मैदान घेतला, त्या आयोजकांविषयी काय बोलाल?
आयोजक एक नंबर होतो आणि आयोजक बोला तेवढं कमीच आहे आणि अशा नियोजनाची काळात भरपूर गरज आहे.
नक्कीच ना, कारण अशी मैदानं होणं ही गरिबासाठी पण, आणि मला वाटतं तुम्ही पण खूप अ, म्हणजे आज अ, शून्यातून वर आलेले आहेत. सर्जनी जो नाव केलंय ना, मुंबई बिंजोर गाजवतोय, आज महाराष्ट्राचा कानाकोपरा गाजवतोय. सकाळपासून तुम्ही बघितली तर लोक किती त्याला बघायला येतात, त्या चाहत्यांविषयी काय बोलाल?
चाहते त्याचे भरपूर आहेत आणि चाहत्यांचे भरोसा, विश्वासावर प्रेम त्यांचं, त्यांच्यावर तो अतिशय जोर लावतो आणि त्याच्या नावाने अतिशय पळतो तो.
अ, बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे. अगदी दादा नमस्कार.
नमस्कार.
आजचा हा नियोजन झाला, या नियोजनाविषयी सांगा ना.
नियोजन माझं पिंटू शेटचं बोलणं झालेलं का आपण एखादं मैदान करूया, तर मी त्यांना बोललो का आमचा पैरा दुसरा होता, पण अचानक पैरा चेंज झाल्यामुळे मी पिंटू शेटला फोन केला का आपण पळूया म्हणून, त्याही पण सांगितलं का ठीक आहे पळूया आपण.
कुठेतरी मला वाटतं जो पुसेगावचा मैदान झालं होता ना, त्यानंतर मला वाटतं बकासूर आणि सर्जा ही गाडी पळाली नव्हती. पण आज जेव्हा इथं लोक आली ना सकाळी, त्यावेळेला चर्चा लोकांची हीच होती की सर्जा आणि बकासूर ही गाडी पळणार.
सर्जा आणि बकासूर हीच गाडी पळणार होती, काही कारणास्तव नाही पळाली आणि काय विषय नाही, आज गुलाला राहिला, बकासूरचा छोटा भाऊ गुलाल राहिला, हा काय विषय अभिमान आहे मला.
कुठेतरी आज बकासूर जरी इथून गेला असेल मला वाटतं गटाला मार खाऊन, पण त्याची कमी भरून काढली ती सर्जानी.
सर्जाने कारलीस
अं, मोहिल शेठ इथं नसताना आज गुलाल झाले, काय सांगाल मोहिल शेठ विषयी?
ना. मोहिल शेटचा मला फोन आलेला का अभिनंदन म्हणून गाडी गुलाल राहिल्याबद्दल.
आजच्या गुलालाचं महत्व सांगा ना.
ना आज गुलाल झाला मला, कारण बैल येईल तेव्हा मुंबईवरनं पण गुलाल घेऊनच आलेला, आता घाटावरनं पण जाताना गुलालाच घेऊन जाणार आहे, त्याच्याबद्दल अभिमान आहे मला.
म्हणजे कंटिन्यू गुलालात राहणारा असा हा सर्जा, खूप मोठी कारकिर्दी होते त्याची, त्या कारकिर्दीविषयी काय बोलाल?
ना प्रेक्षकांचं प्रेम आहे आणि गाववाल्यांचा सपोर्ट आहे आणि दुसरे गावातले आमचे शैलेश दादा माले असतील, अजून खेरणे गावचे असतील, म्हणजे ग्रुप आमचा सर्वांचा सपोर्ट आहे आणि बैल पळतो, सर्वांचा सपोर्ट आहे म्हणून बैल पळतो, त्याच्यामुळे आज आम्ही वरती आहे इथपर्यंत.
अ, लवकरच आता बकासूर आणि सर्जा ही गाडी लोकांना कधी पलताना दिसेल?
मग प्रेक्षकांचं लवकर आपण हे करू, पळूया, शंभर टक्के पळणार आहे.
आणि सर्जाचं पुढचं काही नियोजन सांगू शकता का?
सर्जाचं नियोजन आता सव्वीस जानेवारीला पळणार आहे सर्जा, मुंबईला पळणार आहे.
मुंबईला. चालेल, खूप चांगला गुलाल घेतला, तुम्हाला खूप चा- अभिनंदन.
Thank you.